नमस्कार मित्रांनो, आपण सर्वांचं स्वागत आहे आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. सर्वप्रथम सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला मागेल त्याला विहीर योजना यामध्ये 5 लाख रुपये अनुदान आपल्याला मिळणार आहे, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपल्याला घ्यायची आहे. त्यासाठी पात्रता काय आहे, अर्ज कशा प्रकारे करायचा आहे आणि आवश्यक कागदपत्रे ही सर्व माहिती आपल्याला आज या व्हिडिओमध्ये बघायची आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्र सरकारमार्फत आपल्याला आता 2025मध्ये मागेल त्याला विहीर योजना ही पुन्हा एकदा चर्चेमध्ये आलेली आहे, ज्यामध्ये आपल्याला नवीन विहीर बांधकामासाठी तब्बल 4 लाखांचे अनुदान आपल्याला त्यामध्ये मिळणार आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये याच सर्वांविषयी आपल्याला माहिती घ्यायची आहे. तर चला मित्रांनो, वेळ न गमावता व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्यावे की जेणेकरून अशा प्रकारची माहिती आपल्याला सतत मिळत राहील आणि सर्व नवीन योजनांचा फायदा आपल्याला होत राहील. मागेल त्याला विहीर ही योजना महाराष्ट्र सरकारने राज्यभर राबवून शेतकऱ्यांसाठी जणू वरदानच दिले आहे, कारण आज पाण्याचा दुष्काळ शेतीला अतिशय हानिकारक ठरतो. ज्या शेतकऱ्यांना सिंचनासाठी पाण्याची सोय नाही त्यांचे पीक जणू मातीतच जातील. उन्हाळ्याची चौल जरी आली तरी शेतीला मोठ्या मोठ्या भेगा पडतात, त्यामुळे पिकांना जो ओलावा पाहिजे असतो तो मिळत नाही आणि वरचे पाणीसुद्धा वेळेवर येत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना घेतलेली सर्व मेहनत पाणी नसल्यामुळे पाण्यातच जाते. ज्या शेतकऱ्यांच्या शेतात विहीर आहेत ते मात्र आपल्याला विहिरीच्या पाण्याचे सिंचन करतात आणि आपल्या पिकाला कोरड्या दुष्काळापासून वाचवू शकतात. सोबतच चांगले पीक घेऊन लाखो रुपये उत्पन्न घेतात. परंतु जे मात्र चोर शेतकरी असतात, ज्यांच्याकडे ना पाण्याची सोय असते ना काही पर्याय, शेतीसाठी बियाणे देखील ते कर्ज काढून घेत असतात, पण शेवटी त्यांच्या हातात निराशाच लागते. परंतु हेच सावरण्यासाठी राज्य सरकारने मागेल त्याला विहीर योजना सुरू करून संकटाचा सामना करण्यासाठी हात पुढे सारवले आहेत. मागेल त्याला विहीर योजनेसाठी कोण पात्र आहे, योजनेचा लाभ कसा घ्यायचा, लागणारे कागदपत्रे, योजनेचे उद्दिष्ट आणि फायदे यावर आपण सविस्तर माहिती या आर्टिकलमध्ये आता बघणार आहोत. मागेल त्याला विहीर संपूर्ण माहिती. ज्या प्रकारे राज्य सरकारची योजना मागेल त्याला विहीर शेततळे अनुदान योजना आहे, बिलकुलच त्याच पद्धतीची देखील मागेल त्याला विहीर ही योजना आहे. या योजनेअंतर्गत महाराष्ट्र शासन पात्र शेतकऱ्यांना जास्तीत जास्त 5 लाख रुपये शेतामध्ये विहीर बांधण्यासाठी देत आहे. ते देखील पूर्णपणे 100% अनुदानावर असणार आहे. सरकारच्या या मदतीने शेतकऱ्याला फार मोठी आर्थिक मदत मिळणार आहे. जे शेतकरी अल्पभूधारक आहेत, गरीब आहेत आणि त्यांना शेतीमधून चांगले उत्पन्न मिळवायची विहिरींची आवश्यकता आहे त्यांच्या मदतीसाठीच सरकार धावून आले आहे. मागेल त्याला विहीर योजना महाराष्ट्र सरकारच्या कृषी विभागामार्फत राबवण्यात येत आहे. वाढत्या प्रदूषणामुळे निसर्ग आपले चक्र बदलत आहे, ज्याचा फटका हा दरवर्षी राज्यातील शेतकऱ्यांना बसत आहे. खास करून मराठवाड्यामध्ये असंख्य शेतकऱ्यांना सुक्या दुष्काळाचा सामना करावा लागतो. त्यामुळे शेतकऱ्यांचे पिकांचे नुकसान तर होतेच, सोबत राज्याची अर्थव्यवस्था देखील कमकुवत होत जाते, ज्याच्या उपायाकरता शासन सिंचनाच्या योजना आणत असते, परंतु त्या मात्र तात्पुरत्याच राहते. म्हणून आता कायमस्वरूपी शेतकऱ्यांच्या समाधानासाठी सरकारने हे महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. मागेल त्याला विहीर योजनेचे फायदे. सरकारची मागेल त्याला विहीर योजनाने शेतकऱ्यांच्या पिकाचा प्रश्न तर मिटेलच, सोबत राज्यात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न देखील मिटेल. ज्या शेतकऱ्याने पाण्याच्या अभावामुळे पीक वळत होते आणि नुकसान होत होते ते विहीर मात्र आता होणार नाही. शेतीचे जर चांगले उत्पादन झाले तर येणाऱ्या पिढीतील तरुण देशील शेती करण्यासाठी प्रेरित होईल. पाण्याअभावामुळे छोटे शेतकरी हे शेतीकडे न वळता नोकरी बघत होते, पण पाणी आणि सिंचनाची व्यवस्था झाल्यानंतर त्याचा शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलेल. सर्वात महत्त्वाचे म्हणजे शेतकरी अतिशय चांगले हवे ते बागायती पीक घेऊ शकेल आणि समृद्ध बनेल. मागेल त्याला विहीर योजनेचे उद्देश. राज्यातील शेतकऱ्यांना शेती करण्यासाठी आणि पिकांच्या सिंचनासाठी मुबलक प्रमाणात पाणी मिळवण्यासाठी महाराष्ट्र सरकारने ही योजना सुरू केली आहे. राज्यातील शेतकरी व नागरिक शेतीकडे वळविणे आणि राज्यातच जीवनावश्यक गरजा पूर्ण होणे, शेतकऱ्यांच्या उत्पन्नात वाढ होण्यासाठी पाण्याचा स्रोत निर्माण करणे, राज्यातील शेतकरी तसेच नागरिक ह्यांना पाण्याचा तुटवडा पडू नये, हे सर्व उद्देश यामध्ये मांडलेले आहेत. मागेल त्याला विहीर योजनेसाठी पात्रता आणि अटी. शेतामधील सिंचनची समस्या मार्गी लावण्यासाठी सरकारच्या विहीर योजनेअंतर्गत अनुदानावर विहीर मिळवायची असेल तर खालीलप्रमाणे सांगितलेले सर्व पात्रता निकष आणि अटी पूर्ण करणं आवश्यक आहे, तेव्हा तुम्हाला शेतीमध्ये विहीर मिळू शकणार आहे. मागेल त्याला विहीर योजनेसाठी पात्र फक्त महाराष्ट्रामधले मूळ रहिवासी असणार आहेत. या योजनेसाठी अर्ज करणारा लाभार्थी हा महाराष्ट्राचा नागरिक असावा. अर्जदार हा शेतकरी असावा आणि त्याच्याकडे किमान 0.40 हेक्टर शेती असणे आवश्यक आहे. अर्जदाराने योजनेसाठी अर्ज करताना त्याच शेतात अन्य विहीर नसावी. अर्जदाराचे राष्ट्रीय बँकमध्ये खाते असावे आणि ते देखील आधार कार्डशी लिंक असावे. लाभार्थ्यांना ज्या शेतामध्ये विहीर खोदायची आहे तेथे 500 मीटरच्या क्षेत्रामध्ये कुठलीही दुसरी विहीर नसावी. अर्जदाराने यापूर्वी कुठल्याही विहीर योजनेचा लाभ घेतलेला नसावा. ज्या शेतात विहीर खोदायची आहे त्या शेतात पाणी असणे गरजेचे आहे.
दर्जेदार जर एखाद्या शेतीमध्ये सहमालक आहेत तर त्यांचे प्रमाणपत्र असणे आवश्यक राहील, तेव्हाच मागेल त्याला विहीर योजनेचा फायदा आपल्याला होईल. अर्ज करत असताना खालीलप्रमाणे सांगितलेले कागदपत्र आवश्यक लागणार आहे, त्यामुळे ते सर्व असणे बंधनकारकच आहे. ते सर्व बघा आणि अर्ज करण्याच्या गादी खोल करून ठेवावीत. त्यामध्ये नंबर 1ला अर्जदाराचे आधार कार्ड, नंबर 2ला राशन कार्ड, नंबर 3ला उत्पन्नाचा दाखला, नंबर 4ला बँक पासबुक, नंबर 5ला मोबाईल नंबर, नंबर 6ला ईमेल ID, तसेच नंबर 7ला रहिवासी पुरावा, नंबर 8ला शेतीचा 7/12 आणि 8अ, नंबर 9ला रोजगार हमी योजनेचे कामगाराचे जॉब कार्ड आणि नंबर 10ला अर्जदाराचे किमान 0.40 हेक्टर शेती असलेला पुरावा. असा करा मागेल त्याला विहीर योजनेचा अर्ज. मागेल त्याला विहीर योजनाचा अर्ज हे ऑफलाईन पद्धतीने करण्यासाठी सर्व पात्रता आणि अटी बघून आपण पात्र होऊ की नाही हे बघावे. आधी मागेल त्याला विहीर योजनेचे फॉर्म हे ऑफलाईन पद्धतीने भरावे लागत होते. आता मात्र सरकारने या योजनेचा अर्ज करण्यासाठी अधिकृत वेबसाईट आणि ॲप्लिकेशन प्रसारित केलेले आहे. योजनेचा अर्ज तुम्ही सेतूमध्ये न जाता तुमच्या मोबाईलवरून देखील भरू शकत आहात. सर्वप्रथम आपणास प्ले स्टोअरमध्ये जाऊन ECGHORTY नावाचे ॲप्लिकेशन डाउनलोड करायचे आहे. नंतर ते ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचे आहे. नंतर तुमच्या लाभार्थी लॉग इन आणि विभागाचे लॉग इन असे दोन पर्याय दिसतील. तुम्हाला त्यापैकी लाभार्थी लॉग इन या पर्यायावर क्लिक करायचे आहे. नंतर तुम्हाला एक विहिरीचा अर्ज असा पर्याय दिसेल, त्यावरती क्लिक करायचे आहे. तुमच्यासमोर एक फॉर्म येईल, त्यामध्ये अर्जदाराची सर्व माहिती भरावी लागणार आहे. ते भरून झाल्यावर पुढे जा या पर्यायावर क्लिक करून पुढे जावे लागेल. आता येथे तुमचे फॉर्म सबमिट झाला असेल. नंतर तुमच्या पंचायत समितीमध्ये जाऊन या संबंधित अधिकाऱ्यांसोबत संपर्क करायचा आहे. अशा प्रकारे आपण मागील त्याला विहीर योजनेसाठी अतिशय सोप्या पद्धतीने अर्ज करू शकणार आहोत. यामध्ये टीप बघूया. योजनेचे अर्ज आता सुरू झालेले आहेत, त्यामुळे शेतामध्ये सरकारी योजनेमार्फत विहीर खोदायची असेल तर लवकरात लवकर अर्ज करा आणि 5 लाख रुपयांचे अनुदान मिळवून विहीर बांधून घ्या. निष्कर्ष: शेतीमधून चांगले उत्पन्न घ्यायचे असेल तर शेतामध्ये सिंचनाची सोय असणे अत्यंत आवश्यक असते. त्यासाठी कोणी शेतात शेततळे बनवता तर कोणी तलावाचे पाणी आणते आणि कोणी विहीरसुद्धा बांधते, परंतु या सर्व गोष्टींसाठी लाखो रुपयांचा खर्च लागतो. परंतु जर हाच खर्च आपल्याला सरकार देत असेल, मागेल त्याला विहीर योजना मार्फत देत असेल तर हो, मागेल त्याला विहीर योजनेअंतर्गत आता सरकार शेतात विहीर बांधणीसाठी अनुदान स्वरूपात 5 लाख रुपये देणार आहे. जर तुमच्या शेतामध्ये विहीर नसेल तर आत्ताच अर्ज करा. सोबतच तुमचे मित्र आणि नातेवाईकांना सुद्धा ही माहिती नक्की पाठवा. तर मित्रांनो, अशा प्रकारचे हे मागेल त्याला विहीर योजना आहे. याचा नक्कीच फायदा तुम्हाला व तुमच्या मित्रामित्रिणींना, शेतकऱ्यांना सुद्धा होईल याची आशा बाळगतो. अर्ज कसा करायचा आहे, अटी काय आहे, शर्ती काय आहे, हे सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ समजला असेल. मित्रांनो, आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि ही माहिती सर्वांपर्यंत शेअर करा की जेणेकरून याचा फायदा सर्वांना घेता येईल. तर चला मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.